कुंभमेळ्याचा इतिहास त्या दिवसांशी संबंधित आहे जेव्हा देवतांनी आणि दानवांनी एकत्रितपणे अमरत्वाचे अमृत उत्पन्न केले होते, जसे की पौराणिक कथांनी चित्रित केले आहे. कुंभमेळ्याचे स्वतःचे धार्मिक महत्त्व आहे, जो दर बारा वर्षांनी भरतो. निसंशय हा सर्वात मोठा श्रद्धेचा मेळावा आहे, ज्यामध्ये संपूर्ण जगातून लोक सहभागी होतात आणि पवित्र नदीत स्नान करतात. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की कुंभाचा अर्थ काय आहे, तो साजरा का केला जातो, कुंभमेळा कोणी सुरू केला आणि कुंभमेळ्याची कथा काय आहे? तर चला आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये या सर्वाबद्दल माहिती सांगणार आहे. हिंदू पौराणिक कथेनुसार कुंभमेळा हा एक महत्त्वाचा आणि धार्मिक उत्सव आहे, जो बारा वर्षाच्या कालावधीत चार वेळा साजरा केला जातो. पवित्र नद्यांच्या काठावर वसलेल्या चार तीर्थक्षेत्रांमध्ये उत्सवाचे स्थान फिरत राहते. उत्तराखंडामधील गंगेवरील हरिद्वार, मध्य प्रदेशातील शिप्रा नदीवरील उज्जैन, महाराष्ट्रातील गोदावरी नदीवरील नाशिक आणि उत्तर प्रदेशातील गंगा, यमुना आणि सरस्वती या तीन नद्यांच्या संगमावरील प्रयागराज ही ठिकाणे आहेत. कुंभमेळा हा जगातील सर्वात मोठा धार्मिक आणि सांस्कृतिक मानवी मेळावा आहे, असे बरोबर म्हटले आहे. अठ्ठेचाळीस दिवसांच्या कालावधीत कोट्यवधी यात्रेकरू पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात. या मेळ्यात जगभरातून प्रामुख्याने साधू, साध्वी, तपस्वी, यात्रेकरू इत्यादी भाविक सहभागी होतात. कुंभमेळा हा कुंभ आणि मेला या दोन शब्दांपासून बनलेला आहे. कुंभ हे नाव अमृताच्या अमर भांडेवरून आले आहे, ज्यावर देवता आणि दानवांनी युद्ध केले होते, जसे पुराण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या प्राचीन वैदिक ग्रंथात वर्णन केले आहे. मेला हा संस्कृत शब्द आहे, ज्याचा अर्थ गॅदरिंग किंवा भेटणे असा होतो. कुंभमेळ्याचा इतिहास त्या दिवसांशी संबंधित आहे जेव्हा देवतांनी आणि दानवांनी एकत्रितपणे अमरत्वाचे अमृत उत्पन्न केले होते, जसे की पौराणिक कथांनी चित्रित केले आहे. देवता आणि राक्षसांनी मिळून कार्य पूर्ण करण्याचे मान्य केले आणि अनैतिकतेचे अमृत अर्धे वाटून घेण्याचे ठरवले. त्यानंतर देवता आणि राक्षस विश्वाच्या खगोलीय प्रदेशात असलेल्या दुग्धसागराच्या किनाऱ्यावर एकत्र आले. दुग्धसागराच्या मंथनाने प्राणघातक विष निर्माण केले, जे भगवान शिवांनी पिऊन घेतले. अनेक अडथळे पार करून अनेक वर्षांनी धन्वंतरी हातात अमृतत्वाचे अमृत घेऊन प्रकट झाले. बृहस्पती, शनी, सूर्य आणि चंद्र या चार देवांवर सुरक्षितता सोपवून देवतांनी ते भांडे जबरदस्तीने बंद केले. त्यानंतर राक्षसांनी अनेक दिवस देवतांचा पाठलाग केला.
यावेळी प्रयागराज, हरिद्वार, उज्जैन आणि नाशिक या चार ठिकाणी कुंभाचा थेंब पडला. तेव्हापासून या चार ठिकाणांना गूढ शक्ती प्राप्त झाल्याचं मानलं जातं. कुंभ अर्थात देव आणि दानव यांच्यातील पवित्र घागरीसाठीचा लढा बारा दिव्य दिवस चालला, जो मानवासाठी बारा वर्षाचा मानला जातो. म्हणूनच कुंभमेळा बारा वर्षातून एकदा साजरा केला जातो आणि वर उल्लेख केलेल्या पवित्र स्थळांवर मेळावा होतो. असे म्हटले जाते की या काळात नद्यांचे अमृतात रूपांतर झाले आणि त्यामुळे जगभरातून अनेक यात्रेकरू कुंभमेळ्याला पवित्रतेचे आणि अमृत्वाचे दर्शन घेण्यासाठी येतात. महाकुंभमेळा हा फक्त प्रयागराजमध्येच भरतो. हा दर एकशे चव्वेचाळीस वर्षांनी किंवा बारा संपूर्ण कुंभमेळ्यानंतर येतो. हिंदू पौराणिक कथेनुसार असे मानले जाते की जे गंगेच्या पवित्र पाण्यात डुबकी घेतात त्यांना सदैव आशीर्वाद मिळतात. एवढेच नाही तर ते पाप धुवून त्यांच्या मोक्षाच्या मार्गाकडे वळतात. कुंभमेळ्यात पहिले स्नान संतांचे नेतृत्व करतात, ज्याला कुंभाचे शाही स्नान म्हणून ओळखले जाते आणि ते पहाटे तीन वाजता सुरू होते. संतांच्या शाही स्नानानंतर सर्वसामान्यांना पवित्र नदीत स्नान करण्याची परवानगी मिळते. ज्या तारखांना अमृत पवित्र नदीत पडल्याचे सांगितले जाते त्या तारखांना कुंभमेळा होतो. दरवर्षी तारखांची गणना गुरु, सूर्य आणि चंद्राच्या राशीय स्थानांच्या संयोजनानुसार केली जाते. कुंभमेळ्याची कथा पृथ्वीवर देवांचे वास्तव्य होते त्या काळची आहे. दुर्वास ऋषींच्या शापाने ते अशक्त झाले होते आणि राक्षस पृथ्वीवर हाहाकार माजवत होते. तर कुंभमेळा आणि तो कोणी सुरू केला, का आणि केव्हा साजरा केला जातो यामागची ही संपूर्ण कहाणी काही मनोरंजक मुद्द्यांसह आहे.